भोवऱ्यात सापडलेला माणूस गटांगळ्या खात बुडतो. सहसा आयुष्यात असे भोवरे खूप भेटतात. पण आपण गा आपण गाफील राहतो म्हणून चूक करून बसतो आणि सावरायचं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. मग केवळ बघत राहण्यापलीकडे आपल्या हातात काहीच उरत नाही. भोवऱ्यातला माणूस जसा वेटाळून गुरफटून जातो तसे काहीसे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात आणि काही करण्याच्या आतच इतकं काही घडून जातं की आपल्या आकलनाच्या पलीकडचं असतं. फक्त बघण्यापलीकडे आपल्या हाती काही उरत नाही. असंच काहीसं मीराच्या आयुष्यात घडलं. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. भरल्या संसारातून सुशील तिला सोडून गेला. वर्षभर त्याचं आजारपण, दोन चिमुकल्यांचं संगोपन करता करता तिला नाकीनऊ येत होते. पण ती खंबीर होऊन परिस्थितीशी दोन हात करत होती. सासू सासऱ्यांचाही म्हणावा तसा आधार तिला मिळाला नाही. पण ती उभी राहिली. त्याच्या आजारपणाची कुरकुर पूर्ण करत होती. त्या दिवशी मीरा दोन्ही मुलांना शाळेत सोडून आली आणि बघते तर सुशील वेदनेने तळमळत असताना तिने पाहिले. का हो, काय झालं, बरं वाटत नाही का? विचारलं तर तो अचानक बेशुद्ध पडला. ती घाबरली. शेजारच्या काकूंना बोलावून त्यांच्या मदतीने सुशीलला दवाखान्यात ॲडमिट केला आणि गावाकडे घरच्यांना फोन करून निरोप दिला. तिचं मन थाऱ्यावर नव्हतं. कितीतरी वेळ ती त्याच्या पायथ्याशी बसून होती. डॉक्टरांनी येऊन ट्रीटमेंट चालू केली, पण अजून तो शुद्धीवर आला नव्हता. तिचं घड्याकडे घड्याळाकडे लक्ष गेलं आणि मुलं शाळेतून येण्याची वेळ झाली. पुन्हा सुशीलकडे येऊन पाहिले तर तो अद्यापही शुद्धीवर आला नव्हता. तिच्या मनाची घालमेल तिच्या चेहऱ्यावर जाणवत होती. तिला सुशीलची काळजी वाटत होती. ती उठली आणि डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली. अरे या, बसा ना डॉक्टर साहेब, यांना बरं वाटेल ना? काय झालंय त्यांना? अरे हो हो, तुम्ही बसा अगोदर. डॉक्टरांनी तिला पाणी प्यायला दिलं. हे बघा, अजूनही बारा तासात ते शुद्धीवर येतील, नाहीतर त्यांना दुसरीकडे हलवावं लागेल. आणि काळजीने तिचा चेहरा कालवण काळवंडला. आता दवाखान्याचा खर्च कसा होईल, दुसरीकडे हलवायचं तर तो खर्च कसा उभा करावा याच्या काळजीने तिच्या मनात घर केलं होतं. सासू सासऱ्यांकडूनही काही अपेक्षा नव्हती. तिला आठवलं मागील सारं दहा वर्षाच्या संसारातील सुशीलने काहीही कमी पडू दिले नव्हते. तो त्याच्या परीने सगळी हौस पुरवायचा. कधी कधी पिक्चरला घेऊन जात असे. पै पै जमवून त्याने गावाकडे तिच्या नावावर दोन एकर जमीन घेतली होती. तिला मीरा तेव्हा मीराच्या नावावर शेती केल्यामुळे त्याचे आईवडील नाराज झाले होते. का कुणास ठाऊक, त्यावेळी सुशील बोलून दाखवत नव्हता, पण माझ्या माघारी आपल्या मुलाबाळांसाठी, तुझ्यासाठी ती शेती कामी येईल असे बोलून गेला होता. तेव्हा आपण किती भांडलो होतो त्याच्याशी की काय गरज होती माझ्या नावावर शेती करायची. असं म्हटल्यावर पुन्हा तुझ्यावर नाव पुन्हा तुझ्या नावावर करायला करण्याचा खर्च कशाला करायचा? आणि तुला वाटते तितके माझे आई बाबा सरळ नाही बरं, असे तो का म्हणाला असेल असा विचार तिच्या मनात येऊन गेला. त्याला त्याच्या आजाराचे काय माहीत असेल का? तो असे का म्हणाला की माघारी तुला कामी येईल, तू नोकरी करून आपल्या मुलांचे शिक्षण करू शकतेस, मी बँकेत बोलून ठेवले आहे. साऱ्या आठवणींनी ती अक्षरशः वेडीपिशी झाली. समोर सुशीलचे बाबा पाहत होते. आई हे काय झालं असं म्हणत सासूबाईंच्या गळ्यात पडून रडू लागली. सुशीलचे बाबा म्हणाले, सुनबाई, डॉक्टर काय म्हणाले? अण्णा, रडत रडत तिने सांगितले की ते म्हणाले बारा तासात जर शुद्ध आली नाही तर दुसरीकडे हलवावं लागेल. बँकेचे ए टी एम घेऊन येते, गडबडीत घरीच विसरली. मुले आले असतील घरी तेव्हा त्यांनाही घेऊन येते, म्हणून ती निघून गेली. आज दुसरा दिवस उजाडला गेला तरी सुशील शुद्धीवर आला नाही. हे पाहून मीरा अण्णांना म्हणाली, अण्णा, यांना दुसरीकडे हलवावं हलवायला हवं. हो गं, पण पैसे नकोत का मोठ्या दवाखान्यात ॲडमिट करायला? माझ्याकडे आहे, तुम्ही फक्त चला डॉक्टरांना भेटायला. तुझा फोन आल्यावर मी हातातले कामे टाकून तसाच आलो. मला जायला हवं गावाकडे, कामे पडलेली आहेत. ते नीटनीट करून मी परवाला येतो, मग बघू काय करायचं ते. असं म्हणून चल आम्हाला निघायला हवं, आम्ही परवाला येतो, असे म्हणत ते निघूनही गेले. तिला काय करावं ते सुचेना. असं झालं होतं की रक्ताची नाती अशी कशी असू शकतात? पोटचा मुलगा शेवटच्या घटका मोजतोय आणि यांना त्या धान्याची काळजी. ती एकांतात हमसून हमसून रडली. डोळे पुसत पदर खोचून पुन्हा खंबीर होत डॉक्टरांकडे गेली. डॉक्टर साहेब, हे काय लावले? तुमच्याकडे इलाज होत नाही तर मग पेशंट काय घालवण्याची वाट पाहत आहात का? आम्हाला सुट्टी देऊन टाका. बिल सांगा पटकन, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. डोळे वटारून ती उद्गारली. तिचा रणचंडीचा अवतार बघून डॉक्टर म्हणाले, अहो पण आधी बिल काढा, बस झाले तुमचे उपचार. तिने सुशीलला मोठ्या शहरात एकटीने हलवले आणि उपचार चालू झाले. जवळचे सर्व बँक बॅलन्स उपचारासाठी पुरेसे नाही हे तिला समजत होतं. पण होईल काहीतरी म्हणून ती गावाकडं आई बाबा येण्याची वाट न बघतच ती एकटीच लढत राहिली. कुंकवाचा धनी शेवटच्या घटका मोजत असताना तिने हार मानली नाही, लढत राहिली. पण तिच्या नावावर असलेली गावाकडची जमीन विकून का होईना त्यांना बरं करीन. ती त्याच्या पायथ्याशी बसून होती. शेवटी तिसऱ्या दिवशी त्याची थोडीशी हालचाल जाणवली होती. हे बघून डॉक्टर यांना शुद्ध आली म्हणून तिने आनंदाने नाचणे तेवढे बाकी होते.
अक्षरशः हॉस्पिटल दणाणून सोडले. जगातले सर्व सुख पायाशी लोळण घेत असल्याचा भास तिला झाला. डॉक्टर येऊन तपासून गेले. मीराने मनाशी खूणगाठ बांधली, माझ्या नावावर असलेली ती शेती विकेन, पण मी तुम्हाला वाचवेन, असं पुटपुटत ती कितीतरी वेळ बसून होती. तिने घरी फोन लावून सर्व हकीकत सांगितली. सुशीलला शुद्ध आल्याची बातमी दिली आणि शेती विकू पण त्यांना वाचवू अशी इच्छा बोलून दाखवली. अगं सूनबाई, शेत घ्यायचं म्हटलं म्हणजे थोडं कोणी लगेच घेतो, पडून मागतो, असं बोलू लागले. तिला अण्णांचा भयंकर राग आला, पण तो आवरतच. पण तेच करावं लागेल असं तिने ठासून सांगितले आणि सुशीलजवळ येऊन बसली. सुशीलने तिच्याकडे एकदा पाहिलं आणि जवळ येण्याचा इशारा केला. तिचा हात हातात घेऊन तू नोकरी कर, मुलांना सांभाळ असं म्हणाला अन पुन्हा कोमात गेला. डॉक्टर, डॉक्टर, तिने आरडाओरडा केला. तेव्हा सगळे धावत आले. चेकअप करून डॉक्टरांनी I am sorry एवढेच म्हटले. तिने हंबरडा फोडला. सुशील, तू हवा आहेस मला. तू असं एकटीला सोडून नाही जाऊ शकत. तिच्या जीवाच्या आकांताने रडताना पाहून, हंबरडा फोडताना पाहून सारं हॉस्पिटल गहिवरून गेले होते. तिची ती छोटी छोटी मुलं फक्त टकमक पाहत होती. त्या मुलांना काय माहीत होतं, आपले बाबा गेले सोडून आपल्याला कायमचा. कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.